वाढवण बंदर ड्रोन सर्व्हेचा वाद आता आणखी चिघळण्याची शक्यता आहे. पोलीस प्रशासन आणि सर्व्हे करणाऱ्यांना रोखण्याचा प्रयत्न तिथल्या ग्रामस्थांनी केलेला आहे. पोलीस प्रशासन आणि स्थानिकांमध्ये झटापट झाल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. पालघरमध्ये वाढवण बंदरामुळे तणावाचं वातावरण सध्या निर्माण झालेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण ही दृश्य पाहतोय. वाढवणमधल्या ग्रामस्थांनी आंदोलन सुद्धा सुरू केलेलं आहे. वाढवण बंदर हायटाईडसाठी सुरू असलेल्या ड्रोन सर्व्हेचा वाद आता आणखीनच चिघळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आज drone survey पूर्ण करून माघारी परतणाऱ्या पोलीस प्रशासनासह सर्व्हे करणाऱ्यांना स्थानिकांनी रोखण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे पोलीस प्रशासन आणि स्थानिक यांच्यामध्ये काही काळ झटापट सुद्धा झालेली होती. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी हर्षद. हर्षद, काय नेमकं घडलेलं आहे, काय एकूण प्रकार?
वाढवण बंदरा विरोधात जे गावकरी आहेत ते आक्रमक झालेले आहेत. हाय टाईड मुळे काय फरक पडतो याचा सर्वे सध्या चालू आहे, drone survey चालू आहे आणि ड्रोनला कालपासून लोक विरोध करतायत. काल पेक्षा आजचा विरोध खूप मोठा आहे. मोठ्या प्रमाणात लोकांनी आज हा सर्वे होऊ नये म्हणून प्रयत्न केला, आंदोलन केले, पाण्यात उतरण्याचा प्रयत्न केला. मात्र अशा वेळेस त्यांचं जे आंदोलन आहे ते कुठेतरी रोखण्यासाठी पोलीस बंदोबस्ताचा वापर करण्यात आला. मोठ्या प्रमाणात पोलीस इथे तैनात आहेत आणि या सर्व प्रकारामध्ये पोलीस आणि गावकरी यांच्यामध्ये बाचाबाची झाली, यांच्यामध्ये पाहायला मिळाली. त्याचप्रमाणे गावकऱ्यांचा तीव्र विरोध असताना पोलिसांनी मात्र हे हा drone survey विरोध डावलून एका साईडला कसा होतो याकडे याच्याकडे लक्ष दिलं आणि हा सर्वे जो आहे तो पूर्ण झाला असला तरी गावकरी मात्र अजूनही आक्रमक असल्याचं पाहायला मिळतं.
अगदी धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर पोलीस प्रशासन आणि स्थानिकांमध्ये काही काळ झटापट सुद्धा झालेली होती. कालही हा सर्वे सुरू असताना स्थानिकांनी विरोध केलेला होता आणि आज सुद्धा सर्वे सुरू असतानाच पोलिसांना आणि त्याचबरोबर सर्वे करणाऱ्यांना स्थानिकांनी विरोध दर्शवलेला होता आणि त्यामुळे यांच्यामध्ये झटापट झालेली होती. स्थानिकांनी आंदोलन सुद्धा या विरोधात छेडलेलं आहे. त्यामुळे आता आगामी काळात नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर वाढवण बंदराला स्थानिकांचा विरोध कायम आहे. आज सर्वे होत असताना तिथल्या ग्रामस्थांनी त्या सर्वे करणाऱ्यांना आणि त्याचबरोबर पोलिसांना घेराव घातलेला होता आणि त्यानंतर काही काळ इथे झटापट झालेली होती, तणाव निर्माण झालेला होता. काल सुद्धा त्या ठिकाणी झटापट झालेली होती. स्थानिकांनी या संपूर्ण सर्वेला विरोध केलेला होता आणि या सगळ्याला विरोध म्हणून तिथे जलसमाधी आंदोलन सुद्धा करण्यात आलेलं होतं. ही ड्रोन दोन दृश्य आपण पाहतोय. ड्रोन सर्वेला स्थानिकांचा विरोध कायम आहे आणि त्यांनी त्यासाठी जलसमाधी आंदोलन सुद्धा पुकारलेलं आहे. तर दुसरीकडे पोलीस प्रशासनाला रोखण्याचा प्रयत्न सुद्धा इथल्या स्थानिकांनी केलेला होता. ड्रोनच्या माध्यमातून तिथला सर्व्हे केला जात होता. त्या सर्व्हे करणाऱ्यांना करणाऱ्यांना सुद्धा स्थानिकांनी रोखलेलं होतं.
Zee चोवीस तास.